व्हिडिओ करून सांगितलं ते नाही.
हा, हे 15
नाही हो, असं पकडलं हो.
हेच ते सर लगेच एक बचे हुए था. वो उसको नहीं था, उसकी वजह से मैं डाला था.
नमस्कार. गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर, जलसंपदा विभाग, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2023-24 आयोजित नाट्य स्पर्धेत माननीय मुख्य अभियंता व मुख्य प्रशासक, लाभक्षेत्र विकास, जलसंपदा विभाग सानंद सादर करीत आहोत प्राध्यापक नितीन गरुड लिखित नाटिका एकटी. दिग्दर्शक श्रीमती SP Nimbalkar, संगीत श्री आकाश साळवी, नेपथ्य श्रीमती SM Adsul, प्रकाश योजना श्रीमती AD Sakhare, रंगभूषा व वेशभूषा श्रीमती SB Hulekar. यातील भूमिका व कलावंत आहेत वसुंधरा श्रीमती अडसूळ, लक्ष्मी अक्का श्रीमती हुलेकर, अर्चना श्रीमती साखरे व अलका श्रीमती निंबाळकर. तर सानंद सादर करीत आहोत विचार बदलायला भाग पाडणारे एक नाटिका, एकटी एकटी एकटी.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन्ही लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. आता ह्यावेळी कोण आली? आली आहे, एक मिनिट. हॅलो, हां बोलणार आहे दादा. अरे हो गेलाय. अरे हो रे बाबा, आत्ता 10 मिनिटापूर्वी फोन केलाय मी त्याला. अरे हो, पोहोचला की फोन करतोय मला म्हटला तो. हो का? नाही लागत? अरे प्रवासात असेल, रेंज नसेल कदाचित त्याला.
ए आई, कुणाचा फोन आहे ग?
अगं मामा आहे तुझा. विपुल पोहोचला की नाही बोलतोय.
अरे अलका आलीये. अरे कशी आली म्हणजे काय, येऊ नये का तिने? चार गल्ल्या सोडून तर राहते ती. अरे हो हो रे, हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, मी करते नंतर तुला. हो. ए बाई राहू दे गे तू, मी माझी कामं करतीये, तू तुझीच घरची कामं कर, तीच केली तर खूप झाली माझ्यासाठी.
तुझं आपलं काहीतरीच करते ना आता मी. हा मामा पण ना ग, त्याला का नाही समजावून सांगत तू? आता सुना आल्या आहेत तुला ते.
अगं माझा मोठा भाऊ येतो, आयुष्यभर पाठीशी उभा राहिलाय माझ्या तो, आणि त्याला अशी तोंड टाकून बोलू नाही शकत मी, आणि उलट उत्तर तर नाहीच नाही.
ए बाई, आता पुन्हा सुरू नको होऊस हा. अगदी तोंड पाठ झालंय तुझं आयुष्य मला आता.
तुम्हाला काय ग, तुम्हा लोकांना त्याच्या झळाच पोहोचल्या नाहीत म्हणून बोलताय असं.
अरे पुन्हा तेच. अगं आई, बदल का आता स्वतःला तू.
जाय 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 पुढे जाय.
हे आई, या वेळेला बेल वाजून कोण आलंय ग?
अगं तुला माहित नाही का कोणाची सवय ती बेल वाजवायची? काय ग अर्चना, का उशीर झालाय?
अहो आई, मी आणखीन बॅग पण ठेवली नाही हो. थोडा श्वास तरी घेऊ द्याल की नाही?
हे वहिनी, दादाचा फोन आलता का ग? पोहोचला की नाही तो अजून?
हे तुमच्या आईंनाच विचारा ना.
असं का ग म्हणतेस आईंनाच विचारा ते?
अलका, हे तुझ्यासाठी काही नवीन आहे का? तो तुला माहित आहे ना त्यांचा स्वभाव. तो मोठा भाऊ आहे ना तुझा, याच्या वेगळं काय सांगायला हवं तुला?
वहिनी, तुला माहित नाही का ग आपल्या घराची परिस्थिती काय आहे? आम्ही लहानचे मोठे कसं झालो आहोत तुला माहिती आहे ना सगळं. अगं खूप कमी वयामध्ये खूप मोठी जबाबदारी पडली ग त्याच्या अंगावर, आणि त्या जबाबदारीच्या ओझ्याखाली तो एवढा दबून गेला की त्याच्या पुढेही काही आयुष्य असतं हे तो विसरूनच गेला ग. तुला माहिती आहे ना सगळं?
ए शांत राहा, ती दमून आलीये, थकून आलीये. जा ग अर्चना, तू फ्रेश हो.
आता हे काय नवीन आहे का ग तिच्यासाठी? सगळ्या नोकरी करणाऱ्या बायकांच्या सरावाचंच असतं ना ग हे सगळं. आणि काय ग आई, तू रिटायर होऊन फक्त 5च तर वर्ष झाली आहेत, त्यामुळे फार काळ बदललाय असं नको समजूस ना. ए वहिनी, जा ग तू फ्रेश होऊन ये.
हो जाते मी, चालू दे तुमच्या दोघी मायलेकीच्या गप्पा.
बघ कशी बोलतीये.
तुझीच तर सून आहे.
वसुंधरे, मी आले.
या बसा.
अगं आई, काय म्हणते ते?
आता मी हो म्हटलं काय आणि नाही म्हटलं काय, तू काय सांगायची थांबणार आहेस? सांग बाई, कोणाच्या घरातल्या कब्बाशा फुटल्या?
अगं मी काय तशी बाई आहे होय? मी काय कागाळ्या करत फिरत असते का?
ए आई, फेसबुक बंद कर, युट्यूबवरच्या बातम्या लाव. युट्यूब आलंय, युट्यूब, गुगल आलंय ना.
अलके मेले, काय म्हणालीस ग तू? मी गुगल आहे, मी युट्यूब आहे काय?
नाहीतर काय काकू.
अगं तुला काही लाज? माझ्या तोंडावर अशी माझी थट्टा करते असते.
अच्छा काकू, म्हणजे तुम्हाला पण मान्य आहे तर सगळेजण तुमच्या पाठीमागे तुमची थट्टा करतात ते.
चोंबडी मेली.
काकू कान सोडा.
अवसुंदरे, तुझ्या मुलीला तू हे शिकवलंस का ग? आपल्यापेक्षा वयाने मोठ्यांची कशी थट्टा करायची ते? सासू काही बोलत नाही वाटत. कशी बोलणार? मी जेव्हा येते तेव्हा इथेच तर असते ही.
काय करणार, तुम्ही येत नाही ना माझ्या घरी, नाहीतर मला सगळ्या जगाच्या खबरा कशा मिळणार, म्हणून तर येते मी इथे.
ए गप्प राग, शब्दाने शब्द वाढत जातो. एवढं कळत नाही या मुलीला.
वसुंधरे, अगं ऐकलंस का?
अगं आई, गंमत केली ग मी काकूंची. अगं मला एक सांग, सारखा मख्ख चेहरा घेऊन फिरण्यात कसली मजा आहे ग, हो की नाही हो काकू?
हो बाई, मला तर असं अजिबात जमत नाही असं म्हणते मी.
आता आपल्याच घरातील वातावरण बघ, जेव्हा पाहावं तेव्हा चेहऱ्यावर नुसते 12 वाजलेले असतात. आई, आता आम्ही मोठे झालोय ना ग, घरातील हे वातावरण बदलायला नको का ग? आता तुझंच बघ ना, गेल्या 30 वर्षामध्ये तुझ्यात काही बदल झाला आहे का ग?
अगं तुम्हाला मोठं केलंय, शिकवलंय, नोकरीला लावले, तुमची लग्नही लावून दिलीत, अजून काय असतं ग वेगळं आयुष्य?
आई, असं का ग म्हणतीस? म्हणे यापेक्षा वेगळं काय असतं आयुष्य?
अगं कुटुंबाची आणि सामाजिक जबाबदारीची फक्त अंगावर ओझी वाहत जगणं म्हणजेच आयुष्य नसतं ग आई.
वसुंधरे, अगं तुझी पोरगी जर अगदी विचारवंतासारखं बोलायला लागली की हो म्हणते मी.
अगं लक्ष्मी अक्का, बोलणारच की, भाषा विषयाची प्राध्यापक आहे ती.
म्हणूनच अशी बडबड करत असते आणि दुसऱ्यांना टोमणे मारत असते.
त्याचं काय आहे काकू, अभ्यास असं सांगतो की विनोदी बुद्धीची माणसं हुशार आणि तल्लख असतात. त्यामुळे मी तुम्हाला काय सांगते ते नीट ऐका आणि आमच्या आईलाही जरा समजावून सांगा हो.
अलका, पुन्हा पुन्हा तोच विषय काढणार असशील तर जा तुझ्या घरी. तुला आणि तुझ्या भावाला खूप वेळेस सांगितलंय मी, हे कदापिही शक्य नाही.
आई, एवढी का चिडतेस ग? तू बस बरं अगोदर. मला एक सांग, तू तुझ्या आयुष्यात सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण पार पाडल्या आहे की नाही?
हो.
अगं मग आता ही वेळ स्वतःसाठी जगण्याची आहे ग, आहे की नाही सांग बरं.
हो.
तुला माहितीये, माणूस जीवन जगत असताना स्वतःचे अस्तित्व टिकवण्याच्या हट्टापायी स्वतःचं अस्तित्व हरवून बसतो ग. आणि वेळ गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं, अरे च्या, आपलं तर जगायचंच राहून गेलं.
तुला काय वाटतंय? मला कळत नाहीये तुम्ही काय सांगताय ते. तुम्ही जे मला बोलून दाखवण्याचं हे दाखवताय, समजून सांगण्याचा प्रयत्न करत राहताय, मला ते समजत नाही असं वाटतंय का तुम्हाला?
वसुंधरे, का बरोबर म्हणतीये, काळ बदललाय आता. उलट या वयामध्ये आपलं म्हणून डोकं टेकवायला एका खांद्याची अधिक गरज असते असं म्हणते मी.
अगं लक्ष्मी अक्का, तू बरोबर बोलतेस ग, पण आता काय राहिलंय हे आयुष्यामध्ये स्वतःसाठी जगण्यासाठी?
काय राहिलं म्हणून काय विचारतेस ग? अगं माणसानं शरीरानं म्हातारं झालं तरी मनानं म्हातारं नाही व्हायला पाहिजे. आता माझ्याकडेच बघ की मी कशी हसून खेळून राहते, मग माझ्या आयुष्यात काही दुःखच नाही असं वाटतं की काय तुम्हा लोकांना?
काकू बरोबर बोलताय तुम्ही, हेच तर मी तिला समजावून सांगायचा प्रयत्न करते हो. आई, अगं आता आपण वर्तमानात जगायला पाहिजे ग. आपण कालबाह्य झालेल्या रूढींना आणि चालीरीतींना जर कवटाळून बसलो तर या आधुनिक जगामध्ये आपण कसं जगणार ग?
अगं, नोकरी करत असताना, घर सांभाळत असताना मला काय काय सहन करावं लागलं याचे तुम्ही विचारही करू शकत नाही.
आता हे तुझ्या नोकरीच्या काळाचं काय घेऊन बसलीस गाई? इथे सीतेलाही दोन दोनदा वनवास भोगावा लागला.
थोडस
अगं आज काळ बदलला असला तरी सीतेचं आयुष्य बदललं नाही ग. सीता आजही तिथेच आहे आणि आजही तेच भोगते.
मग अशा परिस्थितीत आणि ह्या वयामध्ये तुम्ही दोघी मला नवीन डाव मांडायचं सांगताय, हे कितपत योग्य आहे ग?
अगं
अलके, तू इकडे ये.
आपण 21व्या शतकात जगतो हो काकू. आधुनिकतेच्या गप्पा मारत बसण्यापेक्षा आता कृती करायला हवी.
अलके, तू आधी इकडे ये, बैस इथे आणि मी काय सांगते ते नीट ऐक. आता आपण हिला विचारण्याच्या भानगडीत अजिबात पडायचं नाही असं म्हणते मी. आता आपण सरळ कृतीच करूया. तू शोधायला लाग बरं. अख्खं कुटुंब असतानाही एकटे जगणारे तुझ्या आईसारखे या जगामध्ये असंख्य लोक आहेत
मोबाईल केव्हा वाजवायचा?
असं म्हणते मी.
मोबाईल पोलीस
आता हे थांबवायला हवं.
केव्हा वाजवायचा? मोबाईल आत्ताच नाही वाजत. मोबाईल वाजत, मोबाईल वाजत.
आता आपण मिळून प्रयत्न करून हिच्या विरोधात जायला पाहिजे. हिला असं एकटी जगूही द्यायला नाही पाहिजे. हिच्या एकटीच्या हट्टापायी त्या अर्चनाला आणि त्या दोघांना, विपुलला वेगवेगळ्या ठिकाणी राहावं लागते.
थांबा, तुमचं नेहमीच चालू असते. हॅलो, हो हो बोलतीये. हो, वसुंधरा थोरातही बोलतीये. हो, तुम्ही कोण? काय पोलीस? काय?
अगं, अगं, अगं.
आई, आई काय झालं?
वसुंधरे, वसुंधरे, अगं झालं काय?
आई डोळे उघड. आई, आई डोळे उघड ग.
वसुंधरे, वसुंधरे,
आई, वहिनी, अगं वहिनी पाणी आण ग. आई डोळे उघड.
काय झालं वसुंधरे?
आई, आई, ओ
कोणाचा फोन होता?
आई, आई उठ.
आई, आई, हो आई.
कोणाचा फोन होता आई?
काय झालं आई?
अगं आई, फोन कोणाचा होता सांग ग.
आई, काय झालं आई? अहो आई बोला की.
आई, अगं आई बोल ना ग.
वसुंधरे, अगं काय झालं सांगशील की नाही?
काय झालं बोला.
आई,
अगं आपला
अगं काय झालं दादाला?
काय झालं विपुलला?
आई बोल ग, काय झालं दादाला? आई,
ते सांगताय.
काय सांगितलं त्यांनी फोनवर सांग ना.
अगं काय घडले सांगशील की नाही?
अगं काय सांगितलं?
सांगा ना.
अगं आई सांग ना.
अगं ते म्हणताय आपला विपुल गेला.
अगं असं नाही होऊ शकत ग, तू काहीतरी वेगळं ऐकलं असेल आई. अगं असं नाही होऊ शकत.
वसुंधरे, अगं चुकीचं असेल काही.
आपला दादा कसा जाऊ शकतो आई? वहिनी, वहिनी नको, वहिनी नको रडू. आई,
असं होऊ शकत नाही.
वहिनी नको ग रडू. आई कुठे चाललीस? वहिनी नको ग रडू. आपलं नको रडू आई, नको रडू,
असं कसं?
नको रडू. वहिनी सावर ग स्वतःला,
आताच तर म्हणले ना
सावर ग.
लक्ष्मी अक्का,
पोचल्यावरती म्हणून.
पुन्हा तीच वेळ आली ग आमच्या कुटुंबावर. काळाने पुन्हा घाला घातला माझ्या कुटुंबावरती.
वसुंधरे, आवर स्वतःला.
पण माझ्या आयुष्याची जी राख रांगोळी झाली आहे ती मी माझ्या सुनेची अर्चनाची नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, मी नाही होऊ देणार.
चला पुन्हा घ्या.
जोरदार टाळ्या या प्रयोगासाठी झाल्या पाहिजेत. सगळ्यांचेच डोळे पाणावलेले आहेत आणि अतिशय भावूक असा हा ऍक्ट या ठिकाणी सादर केलेला आहे. श्रोते हो, खऱ्या अर्थानं जे नाटक असतं हृदयाला स्पर्शून जाणारे शब्द आणि तितक्याच ताकदीचा त्यांनी केलेला प्रयोग हा खरोखरच आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलेलं आहे. खूप खूप जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत, कारण समस्याची उकल कशी केली आहे, महिलांवरती येणाऱ्या समस्यांची उकल त्यांनी शब्द न बोलता, वाक्य न बोलता, सेंटेन्स न उच्चारता त्यांनी ती उकल करून दाखवलेली आहे. खूप खूप धन्यवाद. भोजनाला जाण्यापूर्वी 2च मिनिटं आपण थांबूया. मी डॉक्टर जयंतजी शेवतेकर, बामूचे नाट्यशास्त्र विभाग प्रमुख यांना मंचावर येण्याची विनंती करते. त्यांनी अत्यंत मोलाचा वेळ आपल्याला या ठिकाणी परीक्षणासाठी दिलेला आहे. त्यांच्यासाठी छानशा टाळ्या झाल्या पाहिजेत. वानखेडे सरांना मी मंचावर आमंत्रित करते आणि सरांना विनंती करीन की आपण इथे या ठिकाणी सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. या सर. गावंडे सर उपअभियंता हेही इथे उपस्थित आहेत. सरांनाही विनंती करते आपण येऊन सरांचा सन्मान करायचा आहे. नाट्यशास्त्र विभाग प्रमुख या ठिकाणी जयंतजी शेवतेकर सर, अनेक कलाकारांना ज्यांनी घडवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांचे नाट्यशास्त्राचे प्रमुख, जे कलाकार आज देशात आहेत, देशाबाहेर आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट अशी शैली, तितकंच ताकदीचं नेपथ्य असे आमचे स्नेही डॉक्टर जयंतजी शेवतेकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सरांना विनंती करते, या सर मंचावरती येऊन आपण हा सन्मान करावा. जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजेत. सर आधी बँकेमध्ये काम करत होते आणि एक बँक ऑफिसर असून सुद्धा कलेची कशी जाण आहे ती या ठिकाणी सरांनी जोपासली होती आणि शासनाचे नाट्यशास्त्र विभाग प्रमुख म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला आणि तो अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी ते करून दाखवलं. खूप खूप धन्यवाद सर. आपण दोन शब्द फक्त मांडावीत, मग आपण यांना भोजनाला सोडूयात.
स्पर्धा या सर्व सांस्कृतिक स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, अधीक्षक अभियंता आहेत आणि तेथील सर्व पदाधिकारी आहे. माझी एक विनंती असेल की याची गुणवत्ता, या सांस्कृतिक कार्यक्रमाची गुणवत्ता अजून जर वाढवायची असेल तर आमच्यासारखे परीक्षक किंवा जे मार्गदर्शक आहेत यांना बोलवून प्रत्येक आयटम तुम्ही जर व्यवस्थित बसवला तर अजून गुणवत्ता वाढेल. निश्चितच मला खात्री आहे की आपण ऑफिसमध्ये काम करून घरचा सगळा व्याप सांभाळून हे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम करतो. कलाकारांना काही पर्याय नाही. कलेच्या व्यतिरिक्त कलेला जर वेळ द्यायचा असेल तर सगळं सांभाळूनच द्यावा लागतो. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे की हे या ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी निश्चितच मार्गदर्शन घेऊन सगळे आयटम बसवले तर कलाकारांना देखील आनंद मिळेल आणि पाहणाऱ्याला देखील आनंद मिळेल. म्हणून पुनश्च एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा जो निकाल आहे हा निकाल 1 2 19 20 अशा स्वरूपाचा असतो. मला खात्री आहे की आम्ही ज्या डोळ्यातनं त्या स्पर्धा पाहतो त्यामध्ये हे परीक्षकांचं कार्य असतं आणि त्यामुळे स्पर्धक हे त्या स्पर्धेला निश्चितपणे पात्र.